जळगाव शहरालगत असलेल्या निमखेडी शिवारात भल्या पहाटे महसूल विभागाने धडक कारवाई केली आहे. या कारवाईत महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी अवैधपणे वाळूची वाहतूक करणारे तब्बल 16 ट्रॅक्टर जप्त केले. प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी अर्पित चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या बातमीची खात्री झाल्यावर अर्पित चव्हाण यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी वाळूची अवैधपणे वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केली आहे. यात तब्बल 16 ट्रॅक्टर जप्त करण्यात आल्याची माहिती असून काही ट्रॅक्टरमध्ये वाळू होती अशी माहिती मिळाली आहे. तर काही ट्रॅक्टर हे अधिकारी कर्मचाऱ्यांचे पथक असल्याची भनक लागताच वाळू माफियांनी जागेवरच वाळू उपसून ट्रॅक्टर खाली केल्याची माहिती आहे. सर्व ट्रॅक्टर जप्त करण्यात येऊन जिल्हाधिकारी कार्यालयात आणण्यात आले. या कारवाईने जिल्ह्यात वाळू माफियांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
मध्ये वाळूसाठी आपण एकूण 118 ठिकाणी शोधलं होतं, ज्या ठिकाणी आजपर्यंत मागचे 10-20 वर्षामध्ये 2000पासून 2022पर्यंतचे जो 20 वर्षाचा कालावधी आहे त्याच्यामध्ये वाळू चोरी होण्याच्या या वाळू साठा असण्याची आपल्याकडे माहीत होती. या 118पैकी 60 ठिकाणी आजच्या डेटमध्ये वाळू आहे म्हणून तहसीलकडून आपल्याला एक अहवाल मिळाला. त्याचे एक मायनिंग प्लॅन तयार करण्यात आले. मायनिंग प्लॅन ज्यावेळी Directorate of Mines and Geology नागपूरला गेली, त्या ठिकाणी वाळूच्या प्रमाण कमी आहे म्हणून 22 ठिकाणी त्या मायनिंग प्लॅन नकार करण्यात आली आणि 38 मायनिंग प्लॅन मंजूर करण्यात आले. या 38 मायनिंग प्लॅनपैकी 9 मायनिंग प्लॅनला आत्तापर्यंत आपले जो विभागस्तरीय एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स कमिटी आहे त्याची मान्यता मिळालेली आहे आणि आता ते राज्य अथॉरिटीकडे त्या प्रस्ताव गेलेली आहे. उर्वरित जो मायनिंग प्लॅन आहे त्याच्यामध्ये उर्वरित मायनिंग प्लॅनमध्ये जनसुनावणी आपले अबाउट 12 16 मायनिंग प्लॅनच्या आणखी जनसुनावणी झालेली आहे आणि उर्वरित जो 13 मायनिंग प्लॅन आहे जो 38पैकी त्याची जनसुनावणी 30 जानेवारीच्या दिवशी ठेवण्यात आलेली आहे. आत्ता जो 9 घाटाची मायनिंग प्लॅन मंजूर झालेली आहे त्याच्यामध्ये एकूण 36,000 ब्रास के आसपास वाळू साठा उपलब्ध आहे म्हणून आपल्याकडे माहिती आहे. 38 मायनिंग प्लॅन ज्यावेळी मंजूर होईल तर या जिल्ह्यामध्ये 1,38,000 ब्रास एवढी वाळू आपल्याकडे उपलब्ध आहे असं आपण करू शकतो. सिमेंटची विक्रीच्या तुलनेने अगर आपण अभ्यास केला तो आपल्या जिल्ह्याला 60 ते 75,000 ब्रास वाळू दरवर्षी लागतो आहे. तो आपल्याकडे गरजपेक्षा जास्त वाळू आपण यावर्षी उपलब्ध करून देणार आहे. याच्याशिवाय क्रश सँड जो आहे ते उपलब्ध आहे आणि परराज्य विशेषतः गुजरात राज्यामधून आपल्याला वाळू या ठिकाणी येत आहे. त्याच्यामध्ये सरळ दोन गोष्टी आहे की गाडीमध्ये GPS असणं पाहिजे आणि ETP permit जो असतो ते त्यांच्या गाडीमध्ये असणं पाहिजे आणि ETP परमिटच्या माध्यमातून आपण वाळू आपल्यापर्यंत घेऊन येऊ शकतो. प्रमाणात आपण कारवाई केलेली आहे. मागच्या वर्षाच्या तुलनेने ऑलमोस्ट दुप्पट वाढ या कारवाईमध्ये झालेली आहे. आपले 6 अधिकारी कर्मचारीवर हल्ला पण झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणात गुन्हा पण दाखल करण्यात आलेले आहे. ज्यावेळी आपण कुठल्याही विषयावर कारवाई करतो त्याच्यामध्ये 3 कायदा लागू आहे. त्याच्यामध्ये RTOचा कायदा आहे, त्याबरोबर मायनर मिनरल्स ॲक्ट अंतर्गत कायदा आणि पोलीसच्या IPCचा कायदा येतो की चोरीच्या सामान म्हणजे आपले पोझिशनमध्ये ठेवणं असेल या चोरीच्या सामानच्या विक्री करणार असेल, ये सगळे कायदा आपल्याकडे लागू होतो. या संदर्भात जळगाव जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये कारवाई चालू आहे. आज सकाळी एरंडोल आणि जळगाव या दोन तालुक्याची टीमनी संयुक्त नियोजन करून गिरणा नदीवर होणारे कारवाईबद्दल त्यांनी नियोजन केलं. या नियोजनबद्दल त्यांनी पथक तयार करून विभिन्न प्रकारे विभिन्न जो मार्ग आहे गिरणापासून परत येण्यासाठी त्या मार्गावर त्यांनी सर्वेलन्स ठेवून व्यवस्थितप्रमाणे कारवाई केला. आपले जो अधिकारी आहेत त्याच्यामध्ये वेळोवेळी असा तक्रार येत आहे, जो तहसीलदार प्रांत स्तरावरचे अधिकारी आहे, की त्यांच्या गाडीच्या मागे काय वॉचर्स मोटरसायकलवर फिरत असतो, तो त्या वॉचर्सला चे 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 म्हणजे ते गाडीच्या मागे जाऊ नये म्हणून ये मोटरसायकलच्या माध्यमातून ये टीम त्या ठिकाणपर्यंत पोहोचली होती. त्या ठिकाणी ज्यावेळी ते गेली त्यावेळी त्याला 16 ट्रॅक्टर्स, त्याच्यामध्ये काय ते ट्रॅक्टरमधून वाळू काढत होते ते पण त्याला सापडलं. या 16 ट्रॅक्टर्सला जप्ती करण्यात आलेली आहे. त्याबद्दलची माहिती सर्व विभागाला, इतर विभागाला देण्यात आलेली आहे आणि त्या 16 ट्रॅक्टरची जप्त करून पंचनामा करून शासनाचे निकष आणि नियमानुसार पुढील कारवाई होत आहे.
सर, आता जळगाव जिल्ह्यामध्ये सध्या वाळूचं